शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात लवकरात लवकर निर्णय न घेतल्यास मराठा समाजाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा शुक्रवारी मराठा क्रांती ठोक मोर्चाने दिला आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. शासनाने मराठा समाजाला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत राज्य सरकारने कुठलीही शासकीय नोकर भरती करू नये. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी शासकीय वसतिगृहाची स्थापना करण्यात यावी, तसेच स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी तात्काळ लागू करण्यात याव्यात. मराठा आरक्षणासंदर्भात दोन दिवसीय विशेष अधिवेशन बोलविण्यात यावे इत्यादी मागण्या मराठा क्रांती ठोक मोर्चाने केल्या आहेत. सदर मागण्या लवकरात लवकर मंजूर न झाल्यास महाराष्ट्र राज्यात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही मराठा क्रांती ठोक मोर्चाने दिला आहे.
मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने व क्षत्रिय मराठा संघटनेच्या वतीने मराठा समाजावर जो अन्याय झालेला आहे, आता येत्या तारखेला तारखेवर तारीख जे सुरू आहे कंटिन्यू, त्याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि आमच्या निवेदनावर जर प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त नाही केली तर आम्ही आक्रोश म्हणून एक मोर्चा काढू. चार मागण्या होत्या. स्वामीनाथन आयोग लागू करण्यात यावे, पदभरती गव्हर्नमेंट जेवढ्या परभ पदभरत्या होणार आहे त्या पूर्णपणे थांबवण्यात यावे जोपर्यंत मराठा आरक्षण हे लागू होत नाही. जिल्हा लेवलवर शासकीय वसतिगृह करण्यात यावे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.